दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज तीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर हा व्हिडिओ भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे, कारण परतीच्या पावसानं जोर लावल्यानं पाठीमागच्या तीन ते चार दिवसापासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये जवळपास तीस हजारापर्यंतचा विसर्ग हा सोडण्यात येत होता. मात्र दौंडची आवक कायम जरी झाली असली म्हणजे दहा ते पंधरा हजार इतकी आवक दौंडवरून सुरू होती, मात्र उजनीतला जो विसर्ग होता तो परवापर्यंत कालपर्यंत हा पाच हजार क्युसेक इतका होता. काल दुपारी तीन वाजता जे अपडेट आपण पाहिले असेल तर त्यावेळेस उजनीतून भीमा नदीच्या पात्रामध्ये फक्त पाच हजार क्युसेक इतका विसर्ग सोडला जात होता. मात्र रात्रीमध्ये हा विसर्ग वाढवण्यात आला आहे. रात्री सव्वा नऊ वाजता आपण पाहिलं असेल तर रात्री सव्वा नऊच्या अपडेटनुसार उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये तब्बल दहा हजार आठशे क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत होता. मात्र तो विसर्ग वाढवून रात्री अकरा वाजता तो विसर्ग हा पंधरा हजार क्युसेक्स इतका करण्यात आला आहे आणि वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक इतका विसर्ग करण्यात आला आहे. म्हणजे उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोळा हजार सहाशे क्युसेक इतका विसर्ग सोडण्यात येतोय. आणि टक्केवारी जर पाहायला गेले आपण तर उजनी धरण हे एकशे दहा पॉईंट चौदा टक्के इतके भरले आणि दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक चौदा हजार चारशे सत्त्याण्णव क्युसेक्स इतकी आवक आहे. त्यामुळं पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून पुन्हा काल दुपारपासून जो विसर्ग पाच हजार होता तो सकाळपर्यंत हा पंधरा हजार क्युसेक इतका करण्यात आला आहे. त्यामुळे भीमा नदीची पाणी पातळी ही आता वाढण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे इतर जे पाणी सोर्स आहे त्यामध्ये सुद्धा पाणी सोडलं जातं आहे. त्यामध्ये दहेगाव उपसा सिंचनसाठी ऐंशी क्युसेक्स असेल, मुख्य कॅनलसाठी एक हजार दहा क्युसेक्स असेल आणि वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स असेल. सीना सीना माढा बोगद्यासाठी एकशे पाच क्युसेक पाणी हे सोडलं जाते. धरण आता एकशे दहा टक्के भरले. धरणाची जे क्षमता आहे ती बऱ्यापैकी भरली आहे. त्यामुळं आता पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं जर परतीचा पाऊस आणखीन जर राहिला आणि दौंडवरून येणार आवक वाढली तर मात्र आणखीन विसर्ग कदाचित हा वाढला जाऊ शकतो.